बेलेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्री निमित्त महाआरती कार्यसम्राट आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आली. महाआरतीचे आयोजन भाजप जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील पिंगळकर यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती लोकसभा सहसमन्वयक डॉक्टर केदार खटिंग, विधानसभा प्रभारी संजय शेळके, जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, मोहन कुलकर्णी, मधुकर गव्हाणे, संजय रिजवानी, कमल किशोरजी अगरवाल, बाळासाहेब जाधव, सुप्रिया कुलकर्णी, पूनम शर्मा, अशोक सेलगावकर, रोहित जगदाळे, भालचंद्र गोरे, शिवाजी शेळके, आकाश लोहट पाटील, राहुल कनकनळे, शुभम मुंदडा, राहुल मकासरे, निलेश चौधरी, हनुमान जोशी, नरेंद्र कुलकर्णी, नितीन जाधव, विशाल जोशी, माधव रायमाले, पारस काठोळे, अनंत जोशी, योगेश जोशी पालमकर, महेश महाजन, संतोष पाठक, संदीप साळापुरीकर, कृष्णा कुलकर्णी, कैलास टेहरे, प्रतीक देशपांडे, मयूर पाठक, शार्दूल कौंडिण्य, सुहास शिंदे, मधुकर देशमुख आदी मान्यवरांसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.